नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, ayodhya तील भव्य राम मंदिरात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अनेकजण हजेरी लावणार आहेत. यासाठी प्रत्येक निमंत्रिताला एक खास गिफ्ट दिलं जाणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील खास गिफ्ट मिळणार आहे. मित्रांनो, राम मंदिराच्या खोदकामावेळी जी माती काढली गेली ही माती डब्यात पॅक करून ती बावीस जानेवारी रोजी ayodhya तील प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याला हजेरी लावतील त्यांना भेट देण्यात येणार आहे. मंदिर ट्रस्टनं शुक्रवारी ही माहिती दिली. ट्रस्टच्या सदस्यांनी सांगितलं की प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अकरा हजारहून अधिक पाहुणे आणि निमंत्रित लोक असणार आहेत. या सर्वांना अविस्मरणीय अशी भेट दिली जाणार आहे. पाहुण्यांना राम जन्मभूमीच्या मातीशिवाय प्रसाद म्हणून देशी तुपापासून बनवलेले प्रत्येकी शंभर ग्रॅम मोतीचूरचे लाडू देखील दिले जाणार आहेत. तसेच राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या सदस्याने सांगितलं की पंतप्रधान narendra modi यांना ज्यूटच्या पाकिटात पॅक केलेला राम मंदिराचा पंधरा मीटरचा फोटो भेट देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या राम भक्तांना देवरहा बाबांच्या वतीनं मोतीचूरचे लाडू प्रसादात देण्यात येणार आहेत. हा लाडूचा प्रसाद सध्या खोक्यांमध्ये पॅक केला जात आहे. देवरहा बाबांच्या शिष्यानं सांगितलं की हा शुद्ध देशी तुपात बनवलेला लाडू असून यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापरण्यात आलेला नाही. हा लाडू सहा महिन्यांपर्यंत खराब होणार नाही. मित्रांनो, रामलल्लासाठी चांदीच्या थाळीत नैवेद्य ठेवला जाणार आहे. यामध्ये चव्वेचाळीस क्विंटल लाडूंचा नैवेद्य ठेवला जाणार आहे. नैवेद्य ठेवल्यानंतर जे व्ही आय पी येतील त्यांना प्रसाद दिला जाईल. तसेच जे रामभक्त दर्शनासाठी येतील त्यांना देखील हाच प्रसाद वितरित केला जाणार आहे. ayodhya तील रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी उज्जैनवरून पाच लाख लाडू पाठवण्यात येणार आहेत. इथल्या महाकालेश्वर मंदिर प्रशासनानं मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर दोनशे पन्नास क्विंटल लाडू बनवण्याचं काम सुरू केलं आहे. अधिकाऱ्यांनी म्हटलं की लाडवांचा पुरवठा करण्यासाठी पाच दिवस लागतील. तसेच प्रसाद ayodhya पर्यंत पोहोचवण्यासाठी सुमारे तीन ते पाच ट्रकची व्यवस्था करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.